माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या वतीने वाठार स्टेशन येथील महादेव मंदिरामध्ये बायोमेट्रिक कॅम्प मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये एकूण दोनशे पन्नास महिलांनी या बायोमेट्रिक कॅम्पचा लाभ घेतला. या कॅम्पमध्ये सर्वसामान्य महिलांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळी सर्व महिलांचे फॉर्म भरून घेतले. या बायोमेट्रिक कॅम्पचे आयोजन भाजपा मार्फत करण्यात आले.
आज आपल्या इथं जो बायोमेट्रिकचा कॅम्प होतोय, त्या कॅम्पमध्ये आज बायोमेट्रिक झाल्यानंतर हे भांडी वाटपाचं आपला दुसरा एक कॅम्प होणार आहे. एक आठ ते दहा दिवसात भांडी वाटपाचाही कॅम्प होणार आहे. आज ज्यांचं बायोमेट्रिक होईल त्यानंतर भांडी वाटपाचा कॅम्प होईल. त्याच्यानंतर एक ग्रुप काढण्यात आलेला आहे. त्या ग्रुपला सगळेजण मला वाटतं ऍड झालेले आहेत. तर त्या ग्रुपवर मेसेज टाकला जाईल की त्यानंतर आपल्याला आहे ना शिष्यवृत्ती, ज्यांचे मुलं पहिली ते सातवी पर्यंत आहेत अशा मुलांना पंचवीसशे रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याचबरोबर आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पन्नास दहा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. पन्नास टक्केच्या वरती जर ज्या विद्यार्थ्याला मार्क मिळतील त्याला आणखीन दहा हजार रुपये, म्हणजे असे वीस हजार रुपये दहावीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि ज्या मुलांची ज्या मुलींची लग्नासाठी शासन पन्नास हजार रुपये देत आहे, तर हे बांधकाम कामगारात नुसतं भांड्यासाठी की नाही फॉर्म भरायचे नाही, तर त्याचे अनेक फायदे आहेत, पुढचे पण लाभ घ्यायचे आहेत. असेच कॅम्प होणार आहे. जरा सगळ्यांनी सहकार्य करा. आज आपला हा जो कॅम्प झाला त्या कॅम्पला आपले माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटणचे आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला हा कॅम्प यांच्या माध्यमातून आपल्याला हा कॅम्प मिळालाय. जरा शांत राहा. सचिन पाटील आमदार यांच्या माध्यमातून हा आपल्याला कॅम्प मिळाला आहे. त्याचबरोबर आपल्या वाठारमधील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे या कॅम्पसाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. हे जे तुमच्या आज आहेत ना वीस रुपये घेतलेले आहेत, हे फॉर्मची फी आहे. फॉर्म, परत आधार कार्ड झेरॉक्स, परत ह्याचे कार्डची झेरॉक्स ह्यासाठी घेतलेले आहेत. आज आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून आपले पत्रकार बांधव उपस्थित राहिलेले आहेत. प्रभातचे जलालबाई आणि सत्य सह्याद्रीचे आपले बापू दोरके हे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आभार. त्याचबरोबर हे जे आपली टीम आहे त्यांना सहकार्य करा आणि एक नाही सर्वांनी शांततेत सर्वांचं होणार आहे. आज हे सगळ्यांचे जेवढे अडीचशे आपले कार्ड आहेत त्या सर्व कार्डधारकांचे बायोमेट्रिक कॅम्प होणार आहे. पूर्ण झाल्याशिवाय कोणीही जाणार नाही. तरी जलालबाई यांचा सन्मान गणेश लोंढे करतील.
एवढी जण कशाला उभं राहिला इथं? एक एक जण घ्या की.